अमरावतीचे शेतकरी आणि शेतकरी पुत्रांच्या मनात काय आहे, त्यांचा कौल नेमका कोणाच्या बाजूने आहे, जाणून घेऊया आजच्या हवा कोणाची या आमच्या विशेष कार्यक्रमातून.
नमस्कार, मी गजानन उमाटे, TV9 मराठीच्या या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातील जे निवडणूक आहे, मतदान आहे, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो amravati मतदारसंघ. आणि हे सगळे शेतकरी जे आहे ते ठरवणार आहे की अमरावतीमध्ये नेमकी हवा कुणाची आहे, कारण की amravati हा ग्रामीण मतदारसंघ आहे. या ठिकाणी आदिवासी समाज आहे, मोठ्या संख्येने शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेत का? कारण की जर प्रश्न सुटले असेल तर ते कोणाला मतदान करणार आणि प्रश्न सुटले नसेल तर या राजकारणाची, या जिल्ह्याची, या लोकसभा मतदारसंघाची हवा कुणाकडे जाणार हे सगळं शेतकरी ठरवणार. आपल्यासोबत सगळे शेतकरी आहे आणि तुकडोजी महाराजांच्या गुरुकुंज मोजरीमध्ये सध्या आपण आहोत, ज्यांनी आपली ग्रामगीता शेतकऱ्यांसाठी अर्पण केली होती. ते शेतकरी सुज्ञ आहेत. या लोकशाहीच्या सगळ्यात मोठ्या महोत्सवात त्यांचा सिंहाचा वाटा असणार आहे. आणि नेमकी देशात हवा कुणाची आहे, नेमकी महाराष्ट्रात हवा कुणाची आहे आणि अमरावतीत हवा कुणाची आहे हे शेतकरी ठरवणार आहे. सुरुवात करतोय भाऊ तुमच्याकडनं, काय सांगणार, कुणाची हवा आहे?
तर ज्या लेवलवर, ज्या स्थानिक ठिकाणी जो शेतकऱ्यांचा हिताचा काम करणारा माणूस आहे त्याच्याकडे लक्ष आहे. मला असं वाटत नाही कोणी पक्ष म्हणून आता मतदान करतील शेतकरी.
काका, काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची, काय परिस्थिती आहे? कारण की आपण संत्र्याच्या शेतामध्ये आहोत आणि नागपूर झालं, amravati झालं, संत्र्यासाठी प्रसिद्ध आहे, परंतु संत्रा उत्पादक जे आहे ते देशोधडीला लागलेले आहे. आपल्या बागा काढून प्लॉट्स पाडत आहेत, काही जणांनी पारंपरिक पिकं घेणं सुरू केले. काय परिस्थिती आहे
आम्ही शेतकरी आहोत. मी एक शेतकरी आहे, संत्रा उत्पादक आहो. जवळ 1000-1200 झाडं आहे. काल मी शेतीला पाण्यासाठी म्हणजे पर्कोलेशन असणारी आणि कधी न तुटणारं पाणी आज पूर्ण ड्राय झालेलं आहे. काल मी 40-50 हजार खर्च केले, या अगोदर 50,000 खर्च केले विहीर खोदण्यात, आज सगळं फ्लॉप झालं आहे आणि पूर्ण झाडं वाढतील काय ही परिस्थिती निर्माण झाली आहे.
आणखी? हा, तुम्ही काय सांगणार काका, शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे?
शेतकऱ्याची तर परिस्थिती विचारली नाही ते बरी आहे, कारण त्याला आत्महत्येशिवाय कोणता पर्याय नाही. आणि मागील 5 वर्षात हे सरकार सत्तेवरती जेव्हा आलं तेव्हा शेतकऱ्याबद्दल जेवढ्या काही घोषणा केल्या होत्या त्या एकही घोषणेची परिपूर्तता केली नाही,
पण याच्या आधीच जे सरकार होतं काँग्रेस राष्ट्रवादीचं, त्यांनी केलं होतं का?
त्यांनी केली नाही, म्हणूनच हे सरकार आलं होतं. आणि यांच्याकडनं जी अपेक्षा होती ते 5 वर्षात पूर्ण झाली नाही. उलट शेतकऱ्याला गड्ड्यात घालण्याचं काम केलं. आणि
ते म्हणतात की कर्जमाफी केली, उत्पादन खर्च आधारित दीडपट भाव दिला. किती लोकांना दीडपट भाव मिळाला इथे? कोणालाच नाही. एक काका येतो तुमच्याकडे, इकडे इकडे जातोय. काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची?
शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे आणि विषय म्हणजे सरकार कोणतंही हो, ते काही शेतकऱ्याच्या बाजूने नसते. काँग्रेस असो, बीजेपी असो, राष्ट्रवादी असो, यांना फक्त सत्ता पाहिजे. त्यांचा प्रधानमंत्री किंवा त्यांचे मंत्री त्या ठिकाणी पाहिजे. जसं शेतकऱ्यांचा विषयच नाही आहे.
शेतकरी
दीडपट भाव देतो म्हटलं, पण त्यांचं जर कॅल्क्युलेशन काढलं तर मला नाही वाटत 10% वर गेलं असं म्हणून. हमी भाव तर जाहीर केला तो कागदावर आहे. व्यापाऱ्यांना आपल्या शेतकऱ्यांनी माल जर मार्केटमध्ये नेला तर त्याचे काय हाल होतात हे त्या शेतकऱ्याला जाणू, कारण की हमी भावापर्यंत अजूनपर्यंत कोणीच पोहोचलं नाही.
आणि भाव कधी वाढले माहिती आहे का?
पण हवा कोणाची आहे मग नेमकी?
हवा विचारांची नाही आहे, हवा व्यक्तीच्या बरोबर व्यक्तिगत फिरून राहिली.
दोन महत्वाची फाईट आहे, नवनीत राणा, आनंदराव अडसूळ.
नाही, विषय असा आहे, काय झालं माहिती आहे का, एक पार्टी अशी आहे का त्यांनी प्लेट वाटल्या, वाट्या वाटल्या, साड्या वाटल्या आणि हिरोईन आणल्या. एक व्यक्ती असा आहे का आता केंद्रातले नेते येऊन आले त्यांच्या भाषणासाठी. आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये विचार कुठंच नाही आहे, दोन्ही पार्टीमध्ये विचार, फक्त भाषणबाजी चालू आहे.
फक्त भाषण सुरू आहे, सुरेंद्र आकोडे आपल्यासोबत आहे, आपले इथले प्रतिनिधी. काय हवा कोणाची, काय परिस्थिती आहे इथे, शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहे?
गजानन, खरं तर बघितलं तर मी जेव्हा ग्रामीण भागामध्ये रिपोर्टिंग करण्यासाठी जातो तेव्हा सरकारविषयी फार अशी नाराजी या ठिकाणी दिसत आहे. शेतकऱ्यांची भरपूर नाराजी आहे. ज्या प्रमाणात त्यांना अपेक्षित होतं त्या प्रमाणात या त्यांना मिळालं नाही, त्यामुळे ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांची नाराजी आहे. दुसरीकडे बघितलं तर अमरावतीबद्दल सांगायचं झाल्यास नेमकं कोण निवडून येईल सांगणं सध्या तरी सांगणं कठीण आहे, कारण की अनपेक्षित निकाल जो आहे तो पुढे या ठिकाणी येऊ शकतो. गजानन.
नक्कीच शेतकरी नाराज आहे. खरंच नाराज आहे का तुम्ही शेतकरी?
हो.
का नाराजी आहे? म्हणजे गेल्या सरकार असं म्हणतात की शेतकरी रडतच असतात असा आरोप होतोय शहरातल्या लोकांकडनं काही.
नाही, रडत होत
हा
हा, जोपर्यंत शेतकऱ्याची संघटित शेतकरी होणार नाही तोपर्यंत कोणताही जरी पार्टीचे खासदार आमदार जरी असला तरी काही त्याच्यात फरक पडणार नाही. त्यासाठी शेतकऱ्याला संघटित होणं फार महत्वाचं आहे.
बरं काका, मला काका मला सांग, काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची, काय परिस्थिती आहे?
शेतकऱ्यांची परिस्थिती पूर्ण बिकट आहे आणि आम्हाला जे 2000 रुपये पाठवतो म्हटलं ते भेटले नाही आणि कर्ज माफी मला अजून आली नाही.
हा.
फडणवीस साहेब निव्वळ घोषणा करते, आपला विषय मांडते. आणि मी मत राणाले देणार आहे. मा फोटो दिसलं तरी चालते, नाही दिसलं तरी चालते.
बरं मला एक सांगा, हवा कोणाची आहे परिस्थिती?
हवा माया यानं माहीमध्ये राणाची हवा वाटते. शेवटी हे जनतेचा कौल आहे, काय देते काय नाही. आणि बहुमतानं सरकार कोणाचं बसते ही आज सांगता नाहीत. मोदी नाही बसत तर कुणीच नाही बसत. ज्याची संख्या जास्त येईल एकूटून.
पण तुम्हाला का वाटतंय आनंदराव अडसुळांबद्दल का नाराजी आहे सरकारबद्दल?
आनंदराव अडसूळ 10 वर्ष इथं होते, अजूनही म्या त्याला पाहिलं नाही. 73 वर्षाचं वय आहे मा.
हा.
एकच वेळ मुजरीत आला बुवा, पुन्हा आम्हाला तोंड दाखवलं नाही. त्याच्यापर्यंत आता नाही राजीच आहे ना.
बरं, आधी तुम्ही एवढे सरकार पाहिले, आधीच्या सरकारने केले होते का काम?
हा, काँग्रेसवाल्यानं कमीत कमी भाकरीचा पोपळा तरी आम्हाला दिला, यानं पुरी भाकर खाल्ली.
महत्वाचं प्रातिनिधिक मत आहे काका, तुम्ही सांगा काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची?
शेतकऱ्याची काही नाही, शेतकऱ्यासाठी आपल्याला जैविक शेती पाहिजे आणि शेतमालाला भाव पाहिजे, वीज पुरवठा पाहिजे आणि सिंचनाची व्यवस्था पाहिजे.
हे सगळे यांनी जे वीज पुरवठा, जैविक शेती, शेतमालाला भाव, कोणतं सरकार देईन असं वाटतं? कोणतं सरकार देईन? भाजप सेनेचं सरकार देईल की काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार देईल? कोण? नाही नाही, जनतेचं सरकार म्हणजे तुम्ही पक्षाला मत द्यावं लागेल कोणातरी काका.
की आज आम्ही जो आहे मिठावर टॅक्स, गुडावर टॅक्स, सगळा टॅक्स आम्ही भरून आलो आणि तुम्ही 3,40,000 कोटी रुपये 10-12 भांडवलदाराला म्हणजे कॅपिटलिझम तुम्ही देऊन राहिले. आम जनतेसाठी तुम्ही खर्च करणार आहे का? 3% महागाई वाढली, कालच्याच वृत्तपत्रात आहे, 3% महागाई दर वाढला. हा प्रचंड पैसा जो आहे तुम्ही जनतेसाठी खर्च करणार आहे का? इथं विषमता वाढली, गरीब अधिक गरीब होऊन राहिला, श्रीमंत अधिक गरीब श्रीमंत होऊन राहिला आणि 9% लोक, 9% भांडवलावर अर्धी संपत्ती आहे, अर्धी संपत्ती 134 कोटी 99 लाख लोकांजवळ आहे.
परिस्थिती आहे आणि
ही शोकांतिका आमच्या देशाच्या स्वातंत्र्यानंतर.
नक्कीच आणि सगळ्यात मोठा या लोकशाहीत सगळ्यात मोठी प्रक्रिया जी आहे म्हणजे लोकशाही बळकट करण्याची, जवळपास 55% पेक्षा जास्त हे शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांची परिस्थिती, शेतकऱ्यांचं मत जे आहे ते निर्णायक असणार आहे. काका, काय सांगणार तुम्ही?
शेतकरीच्या संदर्भामध्ये सरकारनं जे हवाचा प्रश्न नाही, आमचं धोरण आहे का देशातल्या एकंदरीत 2014 पासून जे काही वातावरण निर्मिती झाली त्याला बदलून या देशाला जनतेच्या हिताचं राजकारण करणारा आम्हाला या ठिकाणी प्रतिनिधी निवडून आणायचा आहे.
हवा कोणाची? हवा हवा
आणि या ठिकाणी हा आम्ही नवनीत राणाला या ठिकाणी विकल्प म्हणून पाहतो आहे, विकल्प म्हणून पाहतो आहे, पण ते 100% पूर्ण काम करणं असं काही गॅरंटी नाही आहे, पण विकल्प म्हणून आम्ही निश्चितपणे पाहतो आहे.
कोण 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 तो प्रतिनिधी कोण कोण वाटतो? स्पष्ट सांगा काही की काका हवा कोणाची आहे नेमकी?
हवा नवनीत राणाची आहे. नवनीत राणा निवडून येणार आहे.
तुम्ही त्या पक्षाचे कार्यकर्ते आहे का?
नाही, पक्षाचा युवा स्वाभिमानचा कार्यकर्ता, शेतकरी नाही, मी एक सोशल वर्कर आहे आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा कार्यकर्ता आहे.
युवा स्वाभिमानचे कार्यकर्ते आहे का? शेतकरी आहे म्हणजे खरं खरं सांगा.
या देशामध्ये शेतकऱ्याला परंपरागत पिढल्या जात आहे. आता शेतकऱ्याच्या जीवनात आमूलाग्र जर परिवर्तन जर करायचं असेल तर काँग्रेसची एकमुस्त सत्ता जर आली तरी परिवर्तन होणार नाही, एनडीएची एकमुस्त सत्ता आली परिवर्तन होणार नाही, परंतु युपीएचे घटक पक्ष जे आहे त्याच्यासोबत जर डावे पक्ष जर सोबत राहिले आणि दबाव तंत्र जर त्या सरकारवर निर्माण केलं तर कॉमन मिनिमम प्रोग्रामवर सरकारला झुकावं लागल आणि शेतकऱ्याच्या बाजूला धोरणं घ्यावं लागल.
नक्कीच गरज आहे देशाचा, म्हणजे जवळपास 14-15 हजार शेतकरी आत्महत्या करतायत. आघाडीच्या सरकारमध्ये पण आत्महत्या करत होते, आता पण आत्महत्या करताय. हे तरुण आहे, शेतकऱ्याची मुलं आहे आणि एक परिस्थिती या देशामध्ये आहे की शेतकऱ्याची मुलांना, शेतकऱ्याची जी मुलं आहेत त्यांना शेती करायची नाही आणि जर असं झालं तर देशाच्या अन्न सुरक्षेचा सगळ्यात मोठा धोका निर्माण होईल. काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची?
मी सर्वप्रथम TV9चे आभार मानतो. त्यांनी या काळ्या मातीत आपली शेतकऱ्यांची संवाद साधत आहे. मी एकच सांगन, शेतकऱ्यांची मुलं ही शेतकरी व्हायला तयार नाही.
तयार नाही का? काय परिस्थिती, काय वाटते? काय तुला शेतकरी, तू शेतकऱ्याचा मुलगा आहे, काय वाटतं?
हो, मला म्हणजे नोकऱ्या नाही भेटत आहे सध्याच्या कंडिशनला. तर <clears throat> म्हणजे समोर जे सरकार येईल त्यांनी काही ना काही शेतकऱ्यांच्या मुलांसाठी.
बरं, हवा कोणाची आहे? काय वाटतं शेतकऱ्यांच्या मुलांना, काय वाटतं?
हवा तर सध्या कोणाची म्हणजे दोन्ही पार्टे एकसारखेच आहे सध्याच्या कंडिशनला.
तर
जो शेतकऱ्यांच्या हिताचं काम करण त्यांनाच लोक मतदान करण.
तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे. शेती संबंधी जर सरकारने थोडा जर विचार केला ते नक्कीच करतील आणि जे सरकार येणार आहे, शेतकऱ्याचं जर हिताचं असलं तर अधिक अधिक फायदा आपल्याला होणार आहे.
सरकार बदलली म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आलं, त्यानंतर भाजपचं सरकार आलं, त्यांनी काम केलं नाही म्हणून हे सत्तेत आले, आता हे पण काम करत नाही असं हे सगळ्या शेतकऱ्यांचं, बहुतांश शेतकऱ्यांचं मत आहे. मग शेतकऱ्यांचा वाली कोण? विरोधी पक्ष शेतकऱ्यांचा वाली का? कारण की विरोधी पक्षात असले का शेतकरी आठवते, मग ते काँग्रेस असो भाजप असो, सत्तेत आले का शेतकऱ्यांचा विसर पडतो. या सगळ्या शेतकऱ्यांच्या समस्या आपण तशाच बघितल्या. सरकारनं कर्जमाफी केली परंतु जे सरकारी कर्मचारी आहे त्यांच्यामुळे ती मिळाली नाही असं शेतकरी म्हणतायत. दीडपट उत्पन्नावर दीडपट भाव जो आहे तो जाहीर झाला परंतु मार्केटमध्ये मिळत नाही, ह्या शेतकऱ्यांच्या भावना आहे. त्यामुळे या देशातल्या राजकारणात जे लोक शेतकऱ्यांना गृहीत धरतात त्यांना धडा शिकवण्यासाठी हे सगळे सज्ज आहे. मग सरकार कोणते असो, जोपर्यंत शेतकऱ्यांचा विचार होत नाही, शेतकऱ्यांचा भल्याचा विचार होत नाही, तोपर्यंत लॉंग टर्म जास्त काळ सत्तेत राहता येणार नाही. कारण की हे शेतकरी आपल्या या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये ते मुद्दे पाहून त्यांचा फायदा पाहूनच मतदान करणार आहे. कॅमेरामॅन सुजित राठोडसह गजानन उमाटे, tv9 Marathi, Amravati.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.